राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्याकडे आमदारांचे बहुमत आहे. पक्षाची संघटनात्मक रचना किंवा पदरचनेनुसार कोणता गट हा पक्ष हे निश्चित होत नाही. त्यामुळे अजित पवार यांच्याकडील बहुमतानुसार अजित पवार गट हाच खरा राष्ट्रवादी पक्ष आहे, असा महत्त्वपूर्ण निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी गुरुवारी दिला. त्याचबरोबर आमदार अपात्रतेसंदर्भातील सर्व याचिका फेटाळून लावल्याने शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही गटांचे आमदार पात्र ठरले आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर सात महिन्यांपासून राष्ट्रवादी कुणाची यावरून सर्वोच्च न्यायालय, निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी सुरू होती. अजित पवार यांच्याकडे विधानसभेतील त्रेपन्न पैकी एक्केचाळीस आमदारांचा पाठिंबा आहे. शरद पवार गटाचे गटाने दाखल केलेल्या अपात्रता याचिकेतही एक्केचाळीस आमदारांच्या निलंबनाची मागणी केली होती. अजित पवार यांच्याकडे बहुमत असल्याचे लक्षात येते. पक्षाची घटना आणि घटनेनुसार असलेली पक्ष नेतृत्वाची रचनेवर पक्ष कुणाचा याचा निर्वाळा देता येणार आहे येणार नाही. बहुमताच्या निकषानुसार अजित पवार यांची खरी राष्ट्रवादी असल्याचे नार्वेकरांनी सांगितले. अजित पवार व शरद पवार या दोन गटांमधील हा पक्षांतर्गत वाद आहे. त्यामुळे कुणीही पक्ष सोडलेला नाही. दहाव्या सूचीनुसार कार्य कार्यवाही करता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गटाने बंड बंडखोरी केली किंवा पक्ष नेतृत्वाविरोधात काम केले असे म्हणता येणार नाही. त्यामुळे घटनेतील पक्षांतर बंदीविषयीच्या दहाव्या सूचीनुसार कारवाई करता येत नसल्याने नसल्याचे नार्वेकर यांनी स्पष्ट केले. नेतृत्व नेतृत्वाविरोधातील नाराजीचा वापर दहाव्या सूचीसाठी नाही. पक्षांतर्गत मतभेदातून दोन गट तयार झाले होते. पक्षाच्या नेतृत्वाशी त्यांचे मतभेद होते. त्या मतभेदाच्या विरोधात अजित पवार व त्यांच्या समर्थक आमदारांनी नाराजी नोंदवली होती. नेतृत्वाच्या निर्णयाविरोधात किंवा भूमिकेविरोधात नाराजी व्यक्त करणे म्हणजे पक्षात फूट पडली असे नाही. याचा दा दहाव्या सूचीसाठी दुरुपयोग करता येणार नाही असे सांगताना त्यांनी कर्नाटकमधील निकालाचा हवाला दिला. त्यानुसार दोन्ही गटांच्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई करता येत नाही असे नार्वेकर यांनी सांगितले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.